सध्या अबुधाबीला आहेत. एका मंदिराचं उद्घाटन त्यांनी भूमिपूजन केलं असं मी वाचलं. या देशामध्ये अनेक गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. या देशामध्ये अशांतता आणि अस्वस्थता आहे. शेतकरी दिल्लीच्या दिशेनं लाखोच्या संख्येनं कूच करतोय. मग तो पंजाबचा असेल, हरियाणाचा असेल, उत्तर प्रदेशचा असेल. आणि त्या शेतकऱ्यांची मागणी एवढीच आहे, एकतर काही कायद्यांसंदर्भात त्यांच्या मनात शंका आहेत आणि दुसरं म्हणजे हमीभाव, मिनिमम सपोर्ट प्राईस, बरं का, ज्याला तुम्ही हमी भाव म्हणता, किमान हमी भाव, यासाठी शेतकरी देशाच्या राजधानीच्या दिशेने येतोय आणि त्यांना रोखण्यासाठी दिल्लीच्या सीमेवर अगदी अंबालापासून तोफा, अश्रू अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या जात आहेत, पाण्याच्या फवारण्या केल्या जात आहेत, पोलीस गोळीबारासाठी सज्ज आहेत, रस्त्यावर खिळे ठोकलेले आहेत, त्यांचे ट्रॅक्टर्स आणि त्यांची वाहनं जाऊ नयेत म्हणून खिळे ठोकलेले आहेत. त्यानंतर काही ठिकाणी पक्क्या भिंती उभ्या केलेल्या आहेत. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ब्रिटिश ब्रिटिशांनी सुद्धा अशा प्रकारची दमनशाही केली नव्हती. ती दमनशाही मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात करत आहे. स्वातंत्र्य काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी आंदोलनं केली आहेत. लाला लजपतराय त्याचे नेते होते, सगळ्यांना माहिती आहे, आणि पंजाबचेच होते. ब्रिटिशांनी केलेल्या लाठीमारात लाला लजपतराय यांचं निधन झालं आणि मग शेतकऱ्यांचं आंदोलन पेटत राहिलं. आता सुद्धा मोदी सरकार हे शेतकऱ्यांवर गोळीबार करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. देशाच्या राजधानीत शेतकरी येऊ शकत नाही आपले प्रश्न घेऊन. देशाची राजधानी मोदींच्या मित्राच्या नावावर केलाच उद्योगपतींच्या. हिंदुस्थानच्या राजधानीमध्ये जर शेतकरी येणार असेल आपले प्रश्न मांडण्यासाठी आणि जर त्याला रोखलं जात असेल तर ही एक प्रकारची हुकुमशाही, एकाधिकारशाही, झुंडशाही आणि गुंडगिरी सरकारची सुरू आहे. तुम्ही स्वामीनाथन यांना भारतरत्न देता. भारतरत्न स्वामीनाथन यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालासंदर्भात किंवा कृषी <clears throat> संदर्भात काही सूचना केल्या होत्या, काही मार्गदर्शन होतं, त्यात हमीभाव शेतकऱ्यांना मिळावा अशी त्यांची मागणी.
हेच मोदी सरकार दोन हजार चौदा पासून सांगताय शेतकऱ्यांचं इन्कम दुप्पट डबल केलं जाईल, डबल इन्कम, सिंगल सुद्धा मिळत नाहीये. पीक विमा योजनेचं बोजवारा उडालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. बरं का, शेतकरी ज्या स्थितीशी झुंजतोय, मग गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, कोणी बांधावर जायला तयार नाही, सगळे राजकारणामध्ये अडकलेले आहे. आणि तुम्ही शेतकरी आंदोलन करतोय त्यांना रोखताय. काल माननीय उद्धव ठाकरे हे उत्तर महाराष्ट्रात होते, संभाजीनगरला होते आणि त्यांनी हा प्रश्न प्रत्येक सभेत मांडलेला आहे. मला असं वाटतं लवकरच एक पत्रकार परिषद घेऊन उद्धव साहेब शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात एक आपली भूमिका स्पष्ट करतील. पण ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांवर तोफा रोखलेल्या आहेत, अश्रुधूर सोड सोडला जातोय, त्याचा निषेध आम्ही करतो, धिक्कार करतो.
शेतकऱ्यांसाठी आकडेवारी सांगतात, शेतकरी
बघा बघा फुगून काय सांगतात, भारतीय जनता पक्ष फुगलेला बेडूक आहे. हा बेडूक किती फुगला तरी बैल होणार नाही. हे प्रत्येक वेळेला आकडेच फुगवून सांगतात. शेतकऱ्यांच्या पदरात काहीही पडत नाही. शेतकरी मूर्ख आहे का? हा कष्टकरी मूर्ख आहे का, जो हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं हा लॉंग मार्च करत चालत, हा जीवाची पर्वा न करता दिल्लीच्या दिशेनं निघालाय. तुम्ही काय त्यांना वेडा समजताय, मूर्ख समजताय? हम्म
तर राज्यसभेसाठी अनेकांची वर्णी लागत आहे.
लागलेली आहे, लागत आहे नाही, लागलेली आहे. हम्म बोला,
त्यासाठी आता एक सगळे आता आता त्यांनी पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे सरकार
काय बघणार त्याच्यामध्ये? प्रफुल्ल पटेल यांची साडेचार वर्ष शिल्लक असताना ते परत निवडणुकीला उभे राहिले. या देशामध्ये असं कधी घडलं नव्हतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की प्रफुल्ल पटेल यांच्यावर अपात्रतेची तलवार जी चा टांगती तलवार जी आहे त्यांना अपात्र करण्यासंदर्भात शरद पवारांचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जी कारवाई करते त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल हे अपात्र ठरले असते आणि ते आणि ते अपात्र ठरतील, आपण अपात्र ठरू म्हणून त्यांनी अजित पवारांच्या गटातून पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी केली. चंद्रकांत हंडोरे यांच्या उमेदवारीचे मी स्वागत करतो. मागच्या विधान परिषद निवडणुकीत अशोक चव्हाण आणि त्यांच्या गटानं हंडोरे यांचा पराभव घडवून आणला, क्रॉस वोटिंग केलं, हे आता स्पष्ट झालं. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षातला एक महत्त्वाचा दलित चेहरा निवडून त्यांना राज्यसभेवर पाठवणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं आणि चंद्रकांत हंडोरे यांना आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
दिल्ली शेतकरी आंदोलनात माओवाद्यांचा सहभाग आहे असं महाराष्ट्र
त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत त्याच्यामध्ये तीनपैकी एक तर बाहेरचेच आहेत नेहमीप्रमाणे. म्हणजे निष्ठावंतांना सतरंजा उचलायला लावायच्या आणि बाहेरच्यांना विधान परिषदा राज्यसभा द्यायचा, ही भारतीय जनता पक्षाची परंपरा कायम आहे आणि ही परंपरा कायम राखल्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो. आता
दिल्ली शेतकरी आंदोलनामध्ये माओवाद्यांचा सहभाग आहे अशी माहिती महाराष्ट्र नक्सल ब्युरोच्या पथकाला मिळाली.
असे यांना अचानक असे कसे लाखो लोक जे माओवादी आहेत का? जर मग ते माओवादी आहेत असं आपण म्हणताय, मग त्यांची मागणी काय आहे? त्यांची शेतकऱ्यांची मागणी त्यांच्या मालाला हमीभाव द्यावा आणि जे मोदी सरकारने ज्या त्यांनी जी वचनं दिलेली आहेत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची किंवा पीक योजनेसंदर्भात हमीभाव द्यावा ना. तुम्ही म्हणताय ना ते माओवादी आहेत, मागच्या आंदोलनामध्ये त्यांना अतिरेकी ठरवलं होतं, त्यांना खलिस्तानवादी ठरवलं होतं आणि आता तुम्ही त्यांना माओवादी ठरवताय. या देशामध्ये डावी चळवळ ही कष्टकऱ्यांची चळवळ आहे. तुम्ही प्रत्येक वेळेला डाव्या चळवळीला माओवादी नक्षलवादी ठरवणार असाल तर मला असं वाटतं कधीतरी या विचारांचा स्फोट होईल.
अनेक ठिकाणी मोदी गॅरंटी देत असतात, गॅरंटी.
मोदी स्वतः मोदींचीच गॅरंटी नाही आहे. अनेक ठिकाणी मोदी गॅरंटी देत आहेत, पण उद्या लोकसभा झाल्या दोन हजार चोवीसच्या तर स्वतः मोदींची गॅरंटी निवडून येण्याची अजिबात नाही. हे तुम्हाला याची तुम्हाला मी आत्ता माझ्या पक्षाच्या वतीने गॅरंटी देतोय आणि ती गॅरंटी नसल्यामुळेच प्रत्येक पक्षातले प्रमुख लोक फोडून कसं तरी दोनशे जागा मिळवाव्यात ही त्यांची भूमिका आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, एक तरफ किसानों का आंदोलन है तो दूसरी तरफ जो प्रधानमंत्री है वो विदेश दौरे पे है और विदेश में।
हाँ बोलिए. जब भी देश में संकट होता है, जब भी देश पर संकट आता है, एक तो मोदी विदेश में रहते हैं प्रधानमंत्री, या किसी जंगल सफारी में बिजी रहते हैं. जब पुलवामा में अटैक हो गया, हमारे चालीस जवान जवानों की शहादत हो गई, तो प्रधानमंत्री मोदी जी जिम कार्बेट के जंगल में सफारी कर रहे थे, शूटिंग कर रहे थे. और आप हमारा किसान दिल्ली की तरफ मार्च कर रहा है, हाँ, उनके बहुत सी समस्या है, चाहे मिनिमम सपोर्ट प्राइस हो, चाहे और कुछ हो। तब हमारे मोदी जी, प्रधानमंत्री जी, हाँ, गारंटी फेम प्रधानमंत्री जी विदेश में घूम रहे हैं, अब मंदिरों का उद्घाटन कर रहे हैं, लेकिन जिनकी वजह से मंदिर बन रहा है, ये देश जो मंदिर है जो बन रहा है, वो किसान सड़क पर उतरा है और उनके ऊपर अश्रुधूर, टीयर गैस, लाठियां, हाँ, उनके रास्ते में किले ठोक दिए गए हैं। ये उनकी गारंटी है.
अनेक चीजों की गारंटी जो है मोदी दे रहे हैं, जबकि एम एस पी जो है इसको लेकर किसान।
एम एस पी की गारंटी अगर मोदी जी देते हैं तो मैं ये समझूंगा कि मोदी सचमुच ही देश के नेता है, किसानों के नेता है. लेकिन चार या पांच साल से, चाहे राकेश टिकैत जी हो या अभी के लोग हो, ये सब नए लोग हैं, हाँ, जिस तरह से आंदोलन कर रहे हैं एम एस एम एस पी के लिए, भारतीय जनता पार्टी का सरकार का एक भी नेता सामने आकर नहीं बोल पा रहा है. हाँ, मोदी जी कौन सी गारंटी दे रहे हैं और किसको गारंटी दे रहे हैं? मोदी जी किसानों को आत्महत्या करने की गारंटी दे रही है, मोदी जी किसानों को मारने की गारंटी दे रहे हैं. हाँ, आप किसानों का इनकम डबल करने वाले थे, लेकिन किसान सड़क पर उतरा है तो आप विदेश भाग गए हैं.
राहुल नार्वेकर जी आज फैसला देने वाले हैं एनसीपी डिस्क्वालिफिकेशन.
देखिए, फैसला क्या है सबको मालूम है. फैसला क्या है उसमें आपको इतनी उत्सुकता होने की कोई कारण नहीं है. जो फैसला दिल्ली से आएगा या लंदन से आ जाएगा, किसी वकील ने बनाया हुआ फैसला, उनको सिर्फ पढ़ना है, और क्या है, और क्या है? ये क्या लोकतंत्र है क्या? लोकतंत्र को बेच कर खा रहे ये लोग. चलिए, thank you.
शिवसेनेप्रमाणे त्यांना राष्ट्रवादींना आता न्याय मिळाला. शिवसेनेप्रमाणे निकाल लागणार का? शिवसेनेचा निकाल लागणार का?
हे पहा, उद्या अशोक चव्हाण यांनी जरी काँग्रेसवर दावा सांगितला असता, अशोक चव्हाण यांनी, की मीच खरी काँग्रेस आणि मलाच हात द्या, सोनिया गांधी कोण किंवा मल्लिकार्जुन अर्जुन खरगे कोण, हा अशोक चव्हाणांनी दावा सांगितला असता तरीही निकाल हा इलेक्शन कमिशन असेल, विधानसभेचे स्पीकर असतील किंवा लोकसभेचे अध्यक्ष असतील, हा निकाल त्यांच्याच बाजूने लागला असता. ही गॅरंटी आहे मोदींची, हीच गॅरंटी आहे. पक्ष फोडा, आधी भ्रष्टाचार करा, मग पक्ष फोडा, मग आमच्या पक्षात या आणि मूळ पक्षावर दावा सांगा. मग तो किती मोठा पक्ष असेल, किती जुना पक्ष असेल, तुमचा जन्म त्या पक्षात झाला नसला तरी तुम्ही त्या पक्षावर दावा सांगू शकता आणि तो पक्ष मिळवू शकता. ही एकमेव मोदी गॅरंटी आहे. त्याच्यामुळे अशोक चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो की शिंदे आणि अजित पवार यांच्याप्रमाणे त्यांनी काँग्रेस पक्षावर दावा सांगितला नाही. जर त्यांनी दावा सांगितला असता तर त्यांना हा चिन्ह निवडणूक आयोगाने नक्की दिले असतं आणि इंडियन नॅशनल काँग्रेस ही अशोक चव्हाणांची हे सुद्धा त्यांनी जाहीर केलं असतं. This is Modi guarantee. Thank you.
एक राज्यसभा राज्यसभा म्हणजे.
हो गया.
सर, अजीत गोपचे त्यांना रा- उनको राज्यसभा में भेजा गया है. कारसेवक थे वो आंदोलन में, कैसे देखते हैं?
किसको?
अजीत गोपचे.
वो भारतीय जनता पार्टी का विषय है, किसको उम्मीदवार करना है उनकी बात है. अगर वो कर सेवक थे, कार सेवक थे और उनको उम्मीदवारी मिली है तो उसमें हमको दर्द होने की जरूरत नहीं है. अच्छी बात है ना, पार्टी के संगठन से जुड़े हुए व्यक्ति है. अशोक चव्हाण तो कल आए हैं, चौबीस घंटे में उनको राज्यसभा आपने दे दी है. वो तो पुराने कार्यकर्ता हो गए, तो उनका स्वागत करना चाहिए.
जिस तरह से राज्यसभा सीट दी जा रही है, एकनाथ शिंदे फैक्शन से मिलिंद देवरा को दी गई थी, अशोक चव्हाण को भी दी गई थी, कैसे देखते हैं जो पुराने कार्यकर्ता है वो किसकी तरफ देखेंगे?
<laughs> ये है ना पुराने, अभी अभी मिलिंद देवरा का, अभी मिलिंद देवरा जी का और ये Shivsena का क्या संबंध है जो डुप्लीकेट Shivsena है, लेकिन डुप्लीकेट माल डुप्लीकेट Shivsena में चला गया. ये एकनाथ शिंदे जी का सबसे बड़ा हार है जिंदगी की कि वो अपने लोगों को उम्मीदवार नहीं बना सका. और जो दिल्ली से नाम आया, जिनका कोई उनके गुट से संबंध नहीं था, उनकी पूरी जिंदगी में कांग्रेस में चली गई, एक उद्योगपति की मध्यस्थता और भारतीय जनता पार्टी का आदेश से उनको एक बाहर के व्यक्ति को राज्यसभा की उम्मीदवारी देने पड़ी. आप बोलिए.
बार अरविंद केजरीवाल को समन्स दिया है, किस तरह से?
देखिए, कानून की लड़ाई केजरीवाल साहब लड़ रहे हैं. अशोक चव्हाण जी को क्लीन चिट mill जाएगा अभी, अजित पवार साहब को भी क्लीन चिट मिल गया है, प्रफुल्ल पटेल जी का भी मिर्ची का व्यापार अभी पूरा उसको क्लीन चिट मिल जाएगा. लेकिन जो हमारे जैसे लोग हैं, केजरीवाल जी जैसे लोग हैं, हेमंत सोरेन जैसे लोग हैं, जो हम तानाशाही के खिलाफ लड़ रहे हैं, हमारे खिलाफ ये कार्रवाई चलती रहेगी और हम ये कार्रवाई को फेस करेंगे, लड़ते रहेंगे.
चे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.